नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी येथे बांधकाम कामगाराचा मृत्यू. इचलकरंजीत सांगली रोडवरील अल्फान्सो हायस्कूलच्या मागील बाजूस सुरू असलेल्या बांधकामावर काम करताना झालेल्या दुर्घटनेत एका बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला. मृत कामगाराचे नाव शिवानंद गुरुबसू सोलापुरे, वय पंचावन्न, रा लक्ष्मी मंदिरजवळ, यड्राव असे आहे. दि वीस ऑगस्ट रोजी दुपारी चारच्या सुमारास बांधकाम चालू असताना त्यांच्या अंगावर लोखंडी पाईप, पत्रे व विटा कोसळून ते गंभीर जखमी झाले. तात्काळ मदतकार्य सुरू झाले, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. ही घटना सांगली रोड, आदिनाथ सोसायटी परिसरात घडली असून संबंधित बांधकामाचे काम राजेश काकासो नाडगे, वय एकोणपन्नास, यांच्या देखरेखीखाली सुरू होते. मात्र बांधकाम सुरू असताना कामगारांच्या सुरक्षेसाठी कोणतीही खबरदारी न घेतल्याने झालेल्या हलगर्जीपणामुळे ही दुर्घटना घडल्याचे समोर आले आहे. याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात राजेश नाडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोसई दरेकर करीत आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.